नको जवळ येऊ माझ्या जवळ. मी आता कॉपी आहे, मिशी मिशी व्यवस्थित आहे ना? पडली बिडली तर वांदे व्हायचे. देवा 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 देवा, भक्तांसाठी तू बरीच रूपं घेतलीस, तुझ्या या भक्तांना दोन रूपं घेतले, सांभाळून घे रे बाबा. मिशी सांभाळलं तर पडली तर वांदे व्हायचे.
गोप्या, आहेस कुठे तू?
सिस्टर देव बघतोय ना. वा
विनोद पुरे झाला हा. सुमन तुला कधीची शोधते, मला नाही माहिती.
का बुवा
तिने तुला लॅब मध्ये बोलावलंय, जा जा.
लॅब मध्ये काय काम काढलं? लॅब मध्ये असे संशोधन.
ए गोप्या, इकडे
हा आलो आलो. काय म्हणताय नर्सबाई? भूत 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 नाही.
हे बघ, हे दोन सापळे नीट ऐकून घे.
Hello mister Sapale, how are you Sapale? हो
त्यातला एक डॉक्टर हिरवेंच्या केबिन मध्ये, मी काय सांगते ते ऐकतोयस ना, आणि दुसरा मेट्रनच्या केबिन मध्ये नेऊन ठेव.
त्यांच्याकडे विचारा, ते स्वतः असताना. टिक्यू टिक्यू. हो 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 हा चला रे चला.
धांदरटपणा करू नकोस. हा बाईचा डॉक्टर हिरवेंच्या रूम मध्ये आणि हा पुरुषाचा मेट्रनच्या, म्हणजेच मैना भडभडेंच्या रूम मध्ये नेऊन ठेवायचा.
हा आता लक्षात आलं. चला चला चला. म्हणजे डावा तो बाईचा आणि उजवा बाप्याचा. चल र, लय चिकट होता वाटत. एक प्रश्न विचारू?
काय
नुसत्या सापळ्यावरनं तुम्ही बाप्याचा आणि बाईचा कसा काय ओळखता?
गोप्या, आता तू जातोस का?
आपलं अभ्यास म्हणून विचारलं हो, दुसरं काय नाही. <laughs> काय मिस्टर आणि मिसेस सापळे इकडे आला तेव्हा कसे धडधाकट होतात, आता आता कसं झालंय? टिक्यू टिक्यू टिक्यू. <laughs> चांगलं हॉस्पिटल बघायचं नको ते हॉस्पिटलमध्ये आलात. अहो इकडच्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर ऑपरेशनला हात देतात आणि सापळे बाहेर काढतात. <laughs> मिस्टर अँड मिसेस सापळे, आता मी तुम्हाला मिस्टर मिस्टर आणि मिसेस, यातला मिस्टर कोण मिसेस कोण ओळखायचं कसं विसरून गेलो. बाईनी सांगितलं होतं डाव्या हातातली मिसेस की उजव्या हातातला मिस्टर. नाही, आता उजव्या हातात बाप्या आहे की डाव्या हातात बाई आहे? तर डाव्या हातात बाई असेल तर उजव्या हातात बाप्या. बा... अहो बाई, तुम्ही जरा सांगू शकाल का याची मिसेस? नाही. का मिसेस बरोबर असताना समोरच्या बाईकडे बघायला लाज नाही वाटत? तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. मुडदा पण काय बाई, मुडदा पण तुमच्याकडे बघतोय.
कपडे मुडत्या.
ए, तुला बोली. चल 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 चल.
ब्रेकफास्ट अजून आलाच नाही, भूक लागली मला.
मिळेल मिळेल.
बर.
गोळ्या वगैरे घेताना व्यवस्थित?
हा.
तुम्ही कसे आहात?
चला, मिसेसची ड्युटी हिरवेंच्या रूम मध्ये आणि तुझी मेट्रनच्या रूम मध्ये. <laughs> त्याला असे टांगून राहा बघू. आ, आ, एक गोष्ट लक्षात ठेव, मी काय म्हणतोय, एक मी काय म्हणतो ते ऐक. एक गोष्ट लक्षात ठेव, त्या मेट्रनची वेडेचाळे करू नकोस, नाही तर तुझी पण कस काढील आणि तुझी सगळी हाडं खिळखिळी होतील. ही अशी. <laughs> मी काय म्हणतोय, इकडे तिकडे बघू नकोस का बाय.
Good morning.
हम्म.
सांगितलं सगळं लक्षात ठेव, नाही तर धंद्यात मी आपलं ते नाही, ते हो, हो, हो.
तू काय करतोस इथे? डान्स काय करतोस? जा, सगळ्या पेशंटला ब्रेकफास्ट आहे.
तरी मी त्या सापड्याला सांगितलं होतं त्या मेट्रनकडे बघू नकोस. आता बोंबाला आयुष्यात न उठला. त्या खिचिंग खिचिंग खिचिंग. कोंबडी का अंडा, अंडे का आमलेट, भैंस का दूध पियो. Hello sister.
हाय गोप्या.
मी तुला सिस्टर म्हटलं ना, बहिणीसारखं वागायचं. आई गोप्या, हा हॉस्पिटल मधले नर्स ना सिस्टर्स नाही. आता मी एवढा साधा माझं म्हणजे काही नाव. चला, उठी उठी गोपाळा, बाळ उठ उठ बाळ उठ उठ, ब्रेकफास्ट आला. बाळ दचकलं वाटतं. उठ उठ, ब्रेकफास्ट आला. हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय, आमलेट, दूध आणलंय. झोपा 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 झोपा, तोंड धुतल्याशिवाय काही खायचं नाही. तुमच्यासाठी ब्रश आणलाय मोरी घासायचा. चला गपचूप पडा बघू. दात साफ केले पाहिजेत माणसानी, त्यामुळे काय होतं, आरोग्य चांगलं राहतं. चला आपण पटापट दात साफ करूया. चला पटापट. <laughs> एकदा काय झालं, एका माणसानं असे दात साफ केले नाहीत, त्यामुळे घोळ काय झाला, त्याचे पच्चीसशे एकतीस दात झाले, एकतीसशे तीस झाले, तीसशे एकोणतीस. काय तुमचे मजबूत दात आहे तो. माझा ब्रश मोडला. बघू बघू लोखंडाचे आहेत का बघू दात बघू. आई का आई आ कवळी बाहेर आणि मी आतमध्ये दात घासतोय. हे बघा मिस्टर बोळके, मला मारू नका. अहो बोळके, मला मारू नका, मारू नका, माझा ऐका, मारू नका. मी
शटअप, एक शब्द बोलू नकोस. दिवसेंदिवस तू अति होत चाललायस. अरे हॉस्पिटलमध्ये काही शिस्त वगैरे आहे की नाही?
मी नाही त्या पेशंटने नाव मी
चुप! करून वरती खोटं बोलायला लाज वाटत नाही?
अहो पण मी
माझे कपडे खराब झाले असते तर? हे ऑमलेट फुकट गेलं, याचे पैसे कोण देणार? तुझा बाप?
जाऊ दे डॉक्टर साहेब, चूक झाली असेल, त्याला माफ करा.
You shut up. फार शाणी आहेस, मला उपदेश करते. ते एका फालतू वॉर्ड बॉय करता. स्वतःला नीट कामं करता येत नाही. आईच्या नावावर रोज उशिरा येतेस. आणि
साहेब तुम्ही माझा राग त्यांच्यावर का काढता?
तुम्हाला काय वाटलं मला कळत नाही हॉस्पिटलमध्ये काय चाललंय ते? तुम्हा दोघांना एकमेकाबद्दल इतका पुळका असेल ना तर नोकरी सोडा आणि गळ्यात गळे घालून हिंडा रस्त्यानं. अरे तुमच्यासारखे छप्पन वॉर्ड बॉयज आणि नर्सेस मिळतील मला. युसलेस.
एक्सक्यूज मी सर, हा माझा राजीनामा.
हं?
यापुढे या हॉस्पिटलमध्ये काम करायचं नाही मला.
काय? पण सुमन, असा अचानक राजीनामा द्यायचं कारण?
गरुड साहेबांसारख्या माणुसकीचा अंशही नसलेल्या माणसाबरोबर काम करणं जमणार नाही मला.
हे बघ सुमन, असा घाईघाईने निर्णय घेऊ नकोस. अगं त्यांच्या अशा वागण्यामागे सुद्धा काही कारण आहेत.
पण सर.
सुमन, तुला त्यांच्या पूर्व आयुष्याबद्दल काही माहिती नाही, पण I know him right from his college days. First class first मध्ये आलेला, पण गरीब घराण्यातला हा एक विद्यार्थी. त्याला मेडिकलला जायचं होतं, पण त्यासाठी द्यावा लागणारा ऑन मनी त्याच्याकडे नव्हता. शेवटी शेवटी त्याच्या आईनं दागिने विकले, वडिलांनी घर गहाण ठेवलं आणि आणि हा डॉक्टर झाला. त्याला डॉक्टरकीचं सर्टिफिकेट मिळालं, पण आपल्या आजारी आई वडिलांवर उपचार करायला त्याच्याकडे पैसे नव्हते आणि त्यातच ते गेले. डॉक्टरकीला धर्म मानणाऱ्या डॉक्टरनं डॉक्टरकीचा धंदा केला, जस्ट बिझनेस. सुमन, तुला आई आहे, या क्षणी ती आजारी आहे. अगं या नोकरीमुळे तू तिच्यावर उपचार तरी करू शकतेस. तेव्हा ऐक माझं, रागाच्या भरात असला भलता सलता निर्णय घेऊ नकोस. Please, for my sake.
Okay doctor. Gopya, Gopya, ए गोप्या, हं? काय झालं रे?
काय व्हायचं राहिलंय माझ्याकरता, एका रस्त्यावरच्या फडतूस माणसाकरता तुम्हाला काय वाटेल ते ऐकून घ्यावं लागलं.
मग त्यात काय झालं? अरे आपल्या माणसाकरता आपण काहीही सहन करू शकतो.
आपल्या मी कोण लागतो तुमचा म्हणून तुम्ही एवढं सहन केलं?
कोण लागतो? जरा स्वतःच्या मनाला विचार. जीव धोक्यात घालून तू माझी अब्रू वाचवलीस, त्यावेळी काय संबंध होता रे तुझा आणि माझा?
हे माझं कर्तव्य होतं आणि त्याची परतफेड केलीत की तुम्ही मला इथं नोकरी देऊन.
परतफेड? आयुष्याचे सगळेच हिशेबाचे व्यवहारही करायचे, त्यात त्यात आपल्या भावनांना काहीच अर्थ नसतो. अरे या भावनेतूनच प्रेम निर्माण होतं आणि वाटतं आणि वाटतं आयुष्याचा जोडीदार मिळावा.